Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव या ठिकाणी एस टी आणि ॲम्ब्युलन्स यांच्यामध्ये भीषण अपघात झाला होता. तर या अपघातामध्ये बाळासाहेब धोंडीराम गीते राहणार कोंची हे मयत झालेत. मयत बाळासाहेब गीते यांचा कोंची मांची फाटा या ठिकाणी अपघात झाला. त्यानंतर रुग्णवाहिका अपघातग्रस्तांना जागेवरून घेऊन चालली होती. यावेळी ॲम्ब्युलन्समध्ये मयत बाळासाहेब गीते यांचेही दोन नातेवाईक बसले होते. ते त्यांना उपचारासाठी घेऊन जात असताना कोकणगावजवळ ॲम्ब्युलन्स आली असता एस टी आणि ॲम्ब्युलन्स यांच्यामध्ये भीषण धडक झाली. या प्रकरणी एस टी चालकाच्या फिर्यादीवरून ॲम्ब्युलन्स चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या अपघातामध्ये ॲम्ब्युलन्स चालक गंभीर जखमी झाला असून यातील एका नातेवाईकाची प्रकृती चिंताजनक आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.